श्री साई बिल्डर्स का एक ही सपना, हर आदमी का घर हो अपना। श्री साई बिल्डर्स, संचालक दिनेश भाऊ आडोडे यांचे श्री साई नगरी 1, सहारा पार्क पासून 1 किलोमीटर अंतरावर, जुना मांगरूळ रोड. प्लॉट बुकिंग रक्कम 21,000 रुपये. बुकिंग व अधिक माहिती करिता संपर्क करा 9922732435 वर.
12 वर्षापासून ज्या अधिकाऱ्याने किंवा एक नेत्याने माझ्या शेतीचा मोबदला मिळवून नव्हता दिला, तो एका महिन्यामध्ये या माणसाने, माजी आमदार राजूभाऊ पारवे यांनी एका महिन्यात तो काम सिद्ध करून दाखवला आणि मी आज पुष्पहार घालून त्यांचे अभिनंदन करतो.
भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष माजी आमदार राजू पारवे यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे शासन दरबारी पाठपुरावा करून उपोषणकर्त्या डडमल कुटुंबाला अवघ्या 15 दिवसात 64 लाख रुपयांचा जमिनीचा मोबदला मिळवून दिलाय. याबद्दल गोकुलदास डडमल यांनी संपर्क कार्यालयात जाऊन राजू पारवे यांचा सत्कार करत आभार मानले. आदिवासी शेतकरी गोकुलदास डडमल यांची नवेगाव देशमुख येथे शेत जमीन आहे. उमरेड कर्हाडला वन्यजीव अभयारण्याकरिता वनविभागाने 2 हेक्टरहून अधिक जमीन 12 वर्षांपूर्वी संपादित केली होती. जमिनीचा मोबदला मिळावा म्हणून गोकुलदास डडमल तेव्हापासूनच पाठपुरावा करत होते, पण मोबदला काही मिळत नव्हता. शेवटी डडमल कुटुंब वनविभागाच्या कार्यालयासमोर उपोषणास बसले. याबद्दल राजू पारवे यांना समजताच त्यांनी उपोषणस्थळी भेट दिली. गोकुलदास डडमल यांचे जिल्हाधिकारी विपिन इटनकर यांच्याशी बोलणे करून दिले आणि लवकरात लवकर प्रश्न सोडविण्याचा शब्द देत राजू पारवे यांनी डडमल कुटुंबाचे उपोषण सोडविले. दिलेल्या शब्दानुसार पारवे यांनी वनविभागाकडे जातीने पाठपुरावा करून अवघ्या एक महिन्याच्या आत डडमल कुटुंबाला जमिनीचा 64,95,000 रुपये इतक्या मोबदल्याचा धनादेश मिळवून दिला. तब्बल 12 वर्षांनी न्याय मिळाल्याने डडमल कुटुंबाच्या आनंदाला पारावार उरला नाही. दरम्यान गोकुलदास डडमल यांनी राजू पारवे यांच्या उमरेड येथील संपर्क कार्यालयात भेट घेऊन त्यांचा सत्कार करत आभार मानले. Mahadarpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.